नमस्कार. मोजे ढाणकी, तालुका उमरखेड, जिल्हा यवतमाळ येथील पद्मशाली समाजातील एका समाज सामान्य गरीब कुटुंबातील विद्यार्थिनीस ढाणकी शहरातील कोचिंग क्लासेस चालवित असलेल्या शिक्षक संदेश गुंडेवार, राहणार सरसम, तालुका हिमायतनगर, जे हल्ली मुक्काम ढाणकी अल्प
ढाणकी येथील आरोपीला फाशी.
तालुका उमरखेड याने शिक्षकी पेशाला काळीमा फासत या अल्पवयीन मुलीस फूस लावून प्रेम प्रकरणात ओढले आणि तिच्यावर लैंगिक अत्याचार केला. त्यानंतर ती मुली त्या मुलीवर मानसिक दडपण आणत वारंवार तिच्यावर लैंगिक अत्याचार केला. यामध्ये सदरील अल्पवयीन मुली ही गर्भवती राहिल्यानंतर आरोपी सज्ञान असताना सुद्धा तिला वाऱ्यावर सोडले. सदरील घटनेमध्ये दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी पीडित युवतीचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. या प्रकरणानंतर संबंधित आरोपीने त्या
आरोपीला फाशी.
त्याच्यावर गुन्हे दाखल करण्यासाठी विविध संघटनेच्या माध्यमातून हदगाव तहसील कार्यालयावर मोर्चा काढण्यात आले, निवेदन देण्यात आलेले आहे. आरोपी शिक्षा झालीच पाहिजे, फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी करण्यात आलेली आहे.
फाशी.
ढाणकी येथील पद्मशाली मुलीवर जो अत्याचार झालेला आहे त्याचा निषेध म्हणून किंवा त्या आरोपीला फाशीची शिक्षा झाली पाहिजे हा आमचा समाजाचा उद्देश आहे. त्याच्यावर लैंगिक अत्याचार झालेला आहे आणि ती मुलगी मृत्यू पावलेली आहे.
या ठिकाणी स्वीकारल्यावर निदर्शने केली. काय नेमकी मागणी होती, कशा संदर्भात आला?
उंबरखेड तालुक्यातील ढाणकी येथे पद्मशाली समाजाच्या अल्पवयीन मुलीवर जी खाजगी शिकवणीसाठी जात होती त्या, त्या ट्युशन टीचरने तिच्यावर जो लैंगिक अत्याचार केला त्यातून त्या मुलीचा दुर्दैवी मृत्यू झाला. ही घटना अत्यंत दुर्दैवी आहे, अत्यंत खेदजनक आहे आणि निंदनीय घटना आहे. हे अमानुष कृत्य करणाऱ्या शिक्षकाला फाशी झाली पाहिजे अशी हदगाव तालुका समाजाच्या समाज संघटनेच्या वतीनं आज तहसीलदार यांना निवेदन देऊन आम्ही मागणी केलेली आहे. आज देशाची परिस्थिती पाहिली तर कुठेही महिला सुरक्षित नाहीत. आज मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना हे चालू आहे, परंतु या दे महाराष्ट्रामध्ये लाडक्या बहिणी जर सुरक्षित नसतील तर या देशाची, या महाराष्ट्राची कायदा आणि सुव्यवस्था खरंच त्याला काय म्हणू आपण सक्षम आहे का असं मला म्हणावंसं वाटते. असे अनेक प्रकार घडत आहेत, अशा अनेक घटना वाढलेल्या आहेत. या घटनेवर कुठेतरी पावबंद झाला पाहिजे अशी आम्ही पद्मशाली समाज संघटना हदगावच्या वतीनं मुख्यमंत्र्यांना निवेदन करतोय की आपण अशा घटनेमध्ये फास्ट कोर्टामध्ये ही केस चालवून त्या नराधमाला, त्या नराधम शिक्षकाला फाशी व्हावी. त्याच्यासोबत असलेले जे सह शिक्षक आहेत, सहआरोपी आहेत, त्यांना सहआरोपी करून त्यांनाही बी अटक करावी आणि त्यांनाही फाशी शिक्षा व्हावी अशी पद्मशाली समाज संघटनेच्या वतीनं आम्ही सर्वजण मागणी करतोय.
अ, काही दिवसापूर्वी मोजे धानकी, तालुका उमरखेड, जिल्हा यवतमाळ या ठिकाणी सतरा वर्षीय अ, युवती ही अ, श- शा वि खाजगी शिकवणीमध्ये शिकत असताना तेथील शिक्षकांनी तिच्यावर लैंगिक अत्याचार केला. अत्याचार केल्यानंतर ती मुली अ, पीडित मुली अ, दुःखी जा म्हणजे तिला हे झालं आहे. त्यानंतर तिना अ, नांदेड येथील शासकीय रुग्णालयात ॲडमिट करण्यात आलं होतं. बावीस सप्टेंबर रोजी त्या मुलीचा अ, उपचार दरम्यान मृत्यू झाला आहे आणि आमची अशी मागणी आहे की तात्काळ त्या खाजगी शिकवणी अ, शिक्षकावर कठोरात कठोर अ, शासन करून त्यांना तात्काळ फाशीची शिक्षा देण्यात यावी आणि संबंधित जे सह आरोपी आहेत त्यांच्यासोबत अ, शिक्षक शिकवणारे त्यांना पण तात्काळ अटक करून त्यांना पण तात्काळ सह आरोपी म्हणून त्यांना पण अ, तात्काळ शासन अ, फास्ट फास्ट ट्रॅक कोर्टामार्फत त्यांना तात्काळ अ, कारवाई त्यांच्यावर करण्यात यावी, ही आमची आज माननीय तहसीलदार मॅडम यांच्याकडे आम्ही आज निवेदन दिलं आणि त्यांना तात्काळ अ, अटक करण्यात यावी आणि संबंधित मुलीला न्याय देण्यात यावा अशी आमची मागणी आहे.